नमस्कार सर्वांना, 2025मध्ये येणाऱ्या मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. इंग्रजी नव्या वर्षाची सुरुवात झाली की त्यामध्ये पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांत. आणि हा सण आपल्या मराठी पौष महिन्यात येतो. तसेच संक्रांत हा आपल्या भारतातील एक प्रमुख आणि महत्त्वाचा सण आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला makarsankranti 2025ची संपूर्ण माहिती मराठीमध्ये सांगणार आहे. त्या संक्रांत कोणत्या रंगावर आली आहे, संक्रांत कशावर आली आहे, संक्रांतीचे फल पुण्य काळ, कोणकोणती दाने द्यायची आहेत, वर्ज्य कामे कोणती करायची आहेत, अशी संक्रांतीविषयीची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. यावर्षी मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी मकर संक्रांतीचा सण साजरा केला जाणार आहे. मकर संक्रांत या सणाचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे हा सण कायम 14 जानेवारीलाच येतो. 13 किंवा 15 जानेवारीला संक्रांत ही क्वचित वेळेस येते. 14 जानेवारीला केला जातो मकर संक्रांतीचा सण. सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. मकर संक्रांतीनंतर दिवस हा तिळाप्रमाणे मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. तर या वर्षी 2025मध्ये मकर संक्रांत मंगळवारी 14 जानेवारीलाच आलेली आहे. मकर संक्रांतीची फळ दिनांक 14 जानेवारी 2025 शके 1946 पौष कृष्ण पक्ष 1 रोजी सकाळी 8:54 वाजता सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. संक्रांतीचा पुण्यकाल मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी शके 8:54 ते संध्याकाळी 4:54 आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालव करणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाद घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातात गदा घेतली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. याने कुमारी असून बसलेली आहे. करिता जायचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करीत आहे. तिने सर्प हे भूषण अथ मोती धारण केलेले आहे. वार नाव व नक्षत्र नाव महोदय असून सामुदायिक मुहूर्त 45 पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे. वायव्यास दिशेस वाहत आहे. पश्चिम जाते वायव्य दिशेस. संक्रांतीचे फळ ज्या वस्तू प्रदान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जिथं आली आहे तेथील जनतेस सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या पर्व काळा द्यायचे दान नवे भांडे, घास, अन्न, तिला पात्र, गुड, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दाने द्यावी. संक्रांतीमध्ये वर्ज्य कामे दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाय म्हशी व धार काढणे व कामविषयक सेवन ही कामे करू नयेत. तर संक्रांतीचा सण हा 3 दिवसाचा असतो. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते. तर सोमवारी 13 जानेवारीला भोगी असणार आहे. 14 जानेवारीला मकर संक्रांत आणि 15 जानेवारी रोजी क्रिक्रांत म्हणजे करी दिन असणार आहे. तर अशा प्रकारे तिन्ही दिवसाचा वेग असं महत्त्व आहे आणि आपल्याकडे 3 दिवस अगदी छान आणि उत्साहात मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. त्याचबरोबर महिलांचा हळदी कुंकाचा कार्यक्रम आणि तिळगुळ वाटपाचा कार्यक्रम रथसप्तमीपर्यंत चालतो. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला makarsankranti 2025 विषयी संपूर्ण माहिती दिलेली आहे. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.